आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कला मंदिर समोर ट्रॅक्टरची ऑटोला धडक, तिघे जखमी, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. उदगीर शहरातील कला मंदिर नांदेड रोडवर ट्रॅक्टर चालकाने ऑटोला धडक दिल्याची घटना दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात ऑटोतील तिघे जखमी झाले असून जखमींना सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की सप्टेंबर बारा रोजी चार वाजेच्या दरम्यान ऑटो क्रमांक एम एच चोवीस एटी एकोणचाळीसशे त्रेपन्न या ऑटोला ट्रॅक्टर चालकाने जोराची धडक दिली. यात ऑटोतील तिघे जखमी झाले आहेत. ट्रॅक्टर चालकाने जोराची धडक देऊन घटनास्थळावरून ट्रॅक्टरसह पसार झाला आहे.
नहीं सर,
क्या नाम है तुम्हारा?
रघुनाथ.
कहाँ से आए आप?
हम शिवनखेड़ से आ रहे थे.
हम्म, तो क्या हुआ?
और क्या होगा, क्या नहीं मालूम नहीं सर, मेरे को गाड़ी का पलटी हो गई, क्या मालूम.